आता अंशूला घेऊन सुकाई हॉस्पिटलमध्ये आले. 2 दिवस झाले त्याला ताप येते. घरी जे औषध होते ते औषधं देत होते, पण त्या औषधानं काय त्याचा ताप राहिला नाही. आता दवाखान्यात दाखवण्यासाठी आले होते, पण दवाखान्यात गेल्यावर कळालं की डॉक्टर 4 वाजता येणार आहे. मग म्हणलं तोपर्यंत घरी जाण्यापेक्षा इथं प्रियंका ताईच्या घरी जाते. आणि मग आता दुकान दिसलं, दुकानात म्हणलं दुर्ग्या मावशीसाठी नाही का आपला डार्क फॅन्टसी घेऊन जाऊ. आता डार्क फॅन्टसी घेते आणि अंशू, मी आणि माझ्यासोबत अंजली पण आहे. आता चालले प्रियंका ताईंकडे. त्यांना अगोदर फोन करून विचारले तुम्ही फ्री आहे का, फ्री असेल तर येते, नाही तर नाही का उगाच त्यांच्या कामामध्ये कशाला डिस्टर्ब. आले बघा सोमादादाच्या घरी. सोमादादा प्रियंका ताई काय करतात काय माहिती. अंशू तर आले आले पायरी चढून बसले.
प्रियंका म्हणती किरणची बायकोला बोलाव, त्याशिवाय मला करमायचं नाही.
मग आणले की <laughs> काय
आणि तर आता म्हणती आता तरी पण कर्मा नाही, कारण म्हणती उलट तर बोलत तीच काय बोला नाही.
होय का ग, काय बोला नाही?
त्या व्हिडिओ मध्ये बघितलं तर लय बोलत असते, गाणी म्हणत असते, नाचत असते. हा ती म्हणे मला तर किरणची बायको बोलवा, पहाटेपासून मागं लागली.
नाही घरी खरं नसते. होय
आणि आता ती आली तर ती म्हणते बाया ही तर व्हिडिओ मध्ये वेगळं तिथं वेगळंच आहे.
किरणची बायको काय सेलिब्रिटी झाली का? होय
मग काय सेलिब्रिटीच आहे ती.
होय प्रियंका ताईच्या आमंत्रणवर आली बरं का खास.
हा दाखवलं हे सगळं
तुम्ही बघितली नव्हती ना खरं का बघितली होती है ना?
बघितली होती.
काय
ही किरणचीच बायको आहे म्हणून माहिती आहे ना? नाहीतर घरी
माहित आहे, ही माहित आहे, ऐश्वर्या माहित आहे.
तिकडल्या घराकडे यायची.
तिकडल्या घरी हा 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 मग बघितलं असेल.
आलो सगळे तिथं एकत्र.
ती बोलती की
ठीक आहे.
हे दाखव का बोलून दाखव की.
बोलते की बोलून दाखव ग.
येतं बरं.
अय्यो बोलले पेढा आणि साखर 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 आणि उठकी पेढा बोलते ती आल्यापासून बोलले नाही म्हणून म्हणतोय व.
काय तुम्हाला वाटलं मुकी आहे का? होय मुकी वाटते व्हय, मुकी होय तू.
हा नाही तर शपथ येतं की तिला बोलायला.
बघा की सगळ्या व्हिडिओ मध्ये किती बोलत असते ती.
ते बघितलं दाब भरली कशाला बोलली.
तिला ABCD पण येते, बोलत दाखव ग.
होय अरे लोकच
हा बोल की.
ABCD येते का?
हा
अयो ती थोडं बोलली बघितलं बायकोला माझ्या दाब भरली कशाला बोलली ग.
मग ABCD बोलल्यावर तर काय व्हायचं?
थोड्यासाठी थोड्यासाठी बोलली नाही.
होय
प्रियंका दाखव ग तिला उलट किरण घेऊन मग आपली झलक.
दाखव काय तुम्ही.
तिथं म्हणे मला जीव माझ मांड्या दुखतात म्हणते ती.
होय
काय झालं? कंबर दुखते बाया गप्पा की तुम्ही म्हणते.
थंडीमुळे होत असेल त्रास नाही का?
गारच लागते या.
गार आहे आज तर खूप आहे गार, आणि संध्याकाळी जास्तच लागत होतं माहिती आहे.
कस काय काय की अवघड आहे.
वाजले.
रूम नीट राहिली काय का येडे घाबरलं म्हणजे चक्कर आली काय.
कशाला बघता?
राहू दे म्हणलं ठेवलं.
माझी मजा करते, माझ्या प्रेम करते पडायचं आणि मग ते घड्याळ बघते.
होय. चांगलं आहे की दिवसभर नाही का?
बघितलं का हे कशी करते या? हा?
बघितलं कसं वाटलं का तुला?
भारी वाटलं.
आ?
भारी वाटलं.
येत ना तुला काय काय येतं सांग की तिला.
मला नाही काय.
हा सांग की. देवा पुढं उदबत्ती लावा येते तिला.
हिला कापूर जाळता येतो.
अल्ला तक मग तर हे लगा एकाच कुळाची दिसतात.
कुळाच्या दोघी.
मग काय जमलं की तुमच्या दोघी. तिला उदबत्ती जाळा येते.
तिला कापूर जाळता येतो. येतो का नाही सांग की.
येतो की.
आ?
होय लका.
नारळ पण फोडता येतो.
हा लका लका लका.
हा.
आणि प्रियंका तू तर कमी का हळदी कुकू लावती हे पण.
तिला वटी भरते.
काय म्हणता हिच्या अंगात येत.
तिला
काय पण कसं बोलताय हो?
ही इथंच थांबली. एवढंच येतं आहे ना, आहे का नाही हिला
तू म्हण की अंगात आलेली मी शांत करते. शेवटी कवल माझ्याकडे वाडा चढच आहे अवघडच.
कौल लावती होय? होय, कौल लावती.
कवल देते ती. अवघड आहे गड्या.
ती इच्छा पूर्ण.
प्रियंका तुला काय येतं
काय नाही मी जाते बाहेर होत काय पण म्हणते.
सांग की मग. तुझा नवीन पॅटर्न ती आलेला आता वाकाडा येतं हिला डोक्यातल्या कसल्या पण असू दे. आता
हिला वाचा सगळ्या जाती माहिती होय? वाचा सगळ्या जाती माहिती आहे ना?
होय कुठली लीक?
एकच माहिती.
लेख काय माहिती?
एकच माहिती.
लेकच माहिती आहे याला, बाप पण माहित आहे. अगं तू तर वाका ही पांढरी केस कसला पण असल्या डोक्यात आज जात हुडकून काढला आणि ती पण पापणी लवस तरच.
होय, चांगले.
हा ते डोक्याची केस पण मोपू दाखवते.
होय,
हा आणि तिनेच मला शिकवलंय.
केस मापायचे.
आता तुमच्या डोक्याला आहे 3,00,378.
अरे बापरे, मोजून टाकले.
खोटं वाटलं मोजून दाखवा बघा.
होय, बरं.
खोटं म्हणजे मी खोटं बोलत असलो 3,00,378 जर तुमची केस नसली मोपून बघा आणि परत मला या खरं खोटं ठरवाय.
हम्म हम्म. त्यातले 78 तर आताच गळून गेले असते.
<laughs>
बस.